रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Miraj Salgare मार्गावरील रेल्वे पुलाखाली ऊस ट्रॅक्टरचा अपघात, सुदैवाने मोठी हानी टळली. मिरज सलगरे मार्गावरील रेल्वे पुलाखाली आज दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास ऊस भरलेल्या ट्रॅक्टरचा भीषण अपघात झाला. ट्रॅक्टरच्या ट्रॉलीचे चाक सिमेंट कॉन्क्रीटच्या पुलाखाली रस्त्यात आदळल्याने टायर फुटला आणि ट्रॉली उलटून संपूर्ण ऊस पुलाखाली कोसळला. सुदैवाने जीवितहानी टळली असली तरी काही काळ या मार्गावरील वाहतूक खोळंबली होती. अपघातातील ट्रॅक्टर ऊस घेऊन आरग येथील साखर कारखान्याकडे निघाला होता. दरम्यान प्रसंगावधान राखत ट्रॅक्टर चालकाने पलीकडील दिशेने येणाऱ्या एक कार चालकाला तात्काळ कार मागे घेण्याचा इशारा दिल्याने मोठा अनर्थ टळला. स्थानिक नागरिकांच्या मदतीने ऊस रस्त्यावरून बाजूला करण्यात आला आणि वाहतूक पुन्हा सुरळीत झाली. या पुलाखाली याआधीही अनेकदा अशा स्वरूपाचे अपघात झाले असल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली. काही महिन्यापूर्वीच ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉलीचा हुक तुटून ट्रॉली उलटल्याची दुर्घटना येथे घडली होती. आधीच या पुलाचा रस्ता अत्यंत अरुंद आणि धोकादायक असून सध्या या ठिकाणी खड्डे पडल्याने अपघाताचे प्रमाण वाढलं आहे. रेल्वे प्रशासनाने वेळोवेळी दुरुस्ती करण्यासाठी आवश्यक ती उपाययोजना न केल्यामुळे अशा घटना वारंवार घडत आहेत. तर दुसरीकडे कवठेमहांकाळ सलगरेला जोडणाऱ्या या मार्गावरील पुलाखाली नेहमीच पाणी साचत असून त्यामुळे वाहन चालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. त्यामुळे रेल्वे विभागाने तातडीने या धोकादायक पुलाची पाहणी करून कायमस्वरूपी उपाययोजना करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.